नमस्कार, आपलं Padgha Express Maharashtra News मध्ये स्वागत आहे. आपल्यासोबत भगवान सांबरे आहेत, जिजाऊचे कार्यकर्ता. दादा, काय बोलाल, जो पैशाचा आमिष दाखवण्याचा जो काम चालू आहे आता खूप जोरात चालू आहे, काय बोलाल याच्यावर?
नमस्कार, सर्व मतदार बंधू भगिनींना या निमित्ताने माझा पुन्हा एकदा नमस्कार. खरं तर भिवंडी लोकसभेचा मुख्य प्रचार हा काल संध्याकाळी 5 वाजेपर्यंत संपलेला आहे. परंतु प्रचार संपल्यानंतर रात्रीच्या अंधारामध्ये अशा गोष्टी दिसून येतात का अनेक पक्षाच्या गाड्या आपल्या गुंडापुंडांना घेऊन या मतदारसंघामध्ये फिरत आहेत. त्याच्या पाठीमागचं कारण शोधलं तर ते असं दिसून असलं की कुठेतरी या मतदारसंघातील मतदारांना पैशाचं आमिष दाखवून त्यांना एक त्यांच्या बुद्धिभेद करून हा मतदार आपण विकत घ्यावा या हेतूने या गाड्या फिरताना दिसत आहेत. पण त्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझी नम्रतेची विनंती आहे की निलेश आप्पांनी जो व्हिजन तयार केलेला आहे महिला सक्षमीकरण, आरोग्याचा, शिक्षणाचा, तर जे कोणी तुमच्या दारामध्ये पैसे घेऊन येत असतील तर त्यांना नक्की विचारा का माझ्या आमच्या आरोग्याची तुम्ही काळजी काय घेणार आहे, माझ्या मुलांच्या शिक्षणाची काळजी तुम्ही काय घेणार आहे, माझ्या महिला सक्षमीकरण कशा झाल्या पाहिजेत, हे त्यांना प्रश्न विचारा. आणि कोणत्याही आमिषाला बली न पडता हा मतदारसंघ हा सन्मानाने जगणारा मतदार आहे हे यांना दाखवून द्या.
सर्वच मतदार पैशाला बली पडणारे नाही, पण जे पैशाला बली पडणार आहेत यांना ही सवय लावली कोणी?
खरं तर बऱ्याच दिवसापासून प्रचारात फिरत असताना आमच्या अशा निदर्शनात आलंय की या मतदारसंघामध्ये सन्मानाने जगणाऱ्या मतदारांची संख्या खूप मोठी आहे. परंतु 2-5% जे मतदार आहेत त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण आपल्या मुलाबाळांच्या आरोग्याची काळजी घेणारा, आपल्या महिलांना सन्मानाने वागणूक देणारा आणि आपला तरुण हा या मतदारसंघातला कसा एक सन्मानजनक जीवन जगल अशाच उमेदवारांना मतदान करावं ही आपल्याला नम्रतेची विनंती आहे.
ही जी सवय लावलेली आहे आणि हे जे नेते लोक नंतर बोलतात का आम्ही पैशावर मतदान विकत घेतो, म्हणजे हे मतदारांचं एक प्रकारे अपमान नाही, काय वाटतंय तुम्हाला?
खरं आहे ते, कारण याच्या अगोदरचे तसे प्रयोग त्यांनी केलेले आहेत. प्रत्येक वेळेला त्यांना अशी भावना तयार झालेली आहे की आम्ही वेळेवर मतदारांना विकत घेणार आणि हा मतदारसंघ जिंकून घेणार. परंतु आताची लढाई ही स्वाभिमानाची लढाई आहे. आता नक्कीच मतदार त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय, एक दानशूर माणसाला दिल्लीच्या दरबारामध्ये पाठवल्याशिवाय इथला मतदार राहणार नाही.
ओके, धन्यवाद दादा.